गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन, SMS आले होते, सर तुमचा व्हिडिओ येत नाही सकाळचा. तर आज आवर्जून व्हिडिओ बनवतोय. चला तर आपल्याला आज ग्राउंडवर जायचं आहे. 6 वाजले, उशीर झालेला आहे आणि पाऊस पण पडलेला आहे खूप. ग्राउंडवर थोडी चिखल आहे. आता आज रोडवरतीच पळावं लागेल. तर चला, 5 मिनिटांनी आपल्याला गाडी फोन केला विद्यार्थी येते घ्यायला, तर निघूया मग. हा, चला तर विद्यार्थी आलेला आहे. जसं आपल्याकडे पहिले शुभम राठोड फौजी होता ना, त्याचा भाऊ आलेला आहे आपल्याला घ्यायला. आणि आपण आता चला निघूया ग्राउंडवर. चल संदेश. हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप चिखल झालेला आहे. आणि आज रोडवरतीच रनिंग करावं लागेल, कारण की आपला जो ट्रॅक आहे एवढा काही खराब होत नाही, पण एका साईडला थोडंसं चिखल होतं त्याचे. आणि 11 तारखेपासून आर्मीचे विद्यार्थ्यांचे ग्राउंड चालू होते. तर विद्यार्थी मित्रांनो, जे आमचे व्हिडिओ वगैरे असतात, तुम्हाला खरंच आवडता का? तर आवडत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आम्ही याच्यापेक्षा पण छान प्रकारे व्हिडिओ तुम्हाला शेअर करू. चला तर आता इथून आपल्या घरापासून एक 800 मीटरच्या अंतरावरती आपलं ग्राउंड आहे. आणि आमच्या इकडे रोडचं काम चालू असल्यामुळे रस्ता खूप खराब आहे. आणि ते थोड्या दिवसानंतर होऊन जाईल, रोड बनत आहे. खूप चिखल झालेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता. म्हणजे शक्य नाही गाडी चालवणं इतकं सामान्य आहे बघा. रोड पण खूप चालतंय. चला तर मग निघूया ग्राउंडवर, भेटू. चला इकडून. बरेच विद्यार्थी म्हणतात, सर अकॅडमी कुठं आहे? तर आपली अकॅडमी जी आहे ती छत्रपती संभाजीनगर, पैठण तालुका आणि बिडकीन असं मोठं गाव आहे, DMIC प्रकल्पग्रस्त. त्या गावामध्ये आपली MIDC आहे, म्हणजे तालुका लेवल गाव आहे. आणि छत्रपती रेल्वे स्टेशन पासून एक 15 ते 16 किलो अंतरावरती आहे. आणि खूप छान आहे इकडे वातावरण, एकदम रम्य वातावरण असते बघा. आणि आमच्याकडे पळण्यासाठी असं कोणतंच प्रॉब्लेम नसते. DMIC झालेली आहे, त्यासाठी रोड आहे, ग्राउंड खूप छान आहे. चला, आम्हाला उशीर झालाय वाटतंय आज, कारण की सगळे विद्यार्थी गेलेत बघा. आणि आहे आहे बघा, दिसते दोन विद्यार्थी अजून. चला तर आपण फायनली ग्राउंड पाशी पोहोचलेलो आहे आणि विद्यार्थ्यांना विचारू की ग्राउंडवर चिखल आहे का. चला, भरपूर विद्यार्थी आलेले आहेत.
नंतर घेऊ थोडं व्हिडिओ. भरपूर विद्यार्थी आले, तुम्हाला दिसत असेल, हे बघा, पाऊस खूप झालेला आहे. अरुण, ग्राउंड छान आहे का रे? पाऊस खूप झाला. अरे तिकडं आहे का, पळता येईल का रे? दोडके किती गे?
4-5 आहे अजून.
काय म्हणजे?
त्यांना म्हणलं सर आले ते ऐका ना, ते मला म्हणते तुम्हाला काय करायचं तुम्ही जाऊ द्या.
दोडके इन टच. चला तर आपण इकडे आलेलो आहे ग्राउंडवर, पण बघूया चिखल आहे की नाही. चिखल जर असेल तर आपल्याला रोडवरती पळावं लागेल, पण मला असं वाटत नाही की चिखल असेल, कारण की ग्राउंड खूप छान आहे. काल रात्री खूप पाऊस पडलेला आहे. ठेवून दे. या साईडला थोडासा चिखल आहे, पण मुलं पळत आहे, मला वाटत नाही की काही प्रॉब्लेम येईल. तरी आपण थोडस बघूया चिखल आहे की नाही. जमतंय का रे? जमतंय ना? एवढं काही नाही ना?
नाही नाही.
चला, मुलं म्हणताय जमतंय तर मग काही प्रॉब्लेम नाही आहे. जमतंय, ओके. हा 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 हे बघा, फक्त एवढंच प्रॉब्लेम येतंय, पण तरी बी मुलं पळतंय म्हणल्यानंतर काही प्रॉब्लेम येणार नाही. चला दौडके, आजची प्रॅक्टिस इथे 400 मीटरच्या ट्रॅकवर होईल, रोडवर जाण्याची गरज नाही. चलो चलो चलो, दोडके कवर करो.
चला तर मग आता यांची दोन राऊंड घेऊ आणि वॉर्मअप घेऊ आणि मग पुढे प्रॅक्टिसला सुरुवात करू. जय हिंद. चलो कट कर. जाम 5 मिनिटाचा वॉर्मअप करायचंय सर्वांनी. खडे जाओ. ऊपर जाम, ऊपर जाम. ओय ओय गोल्या, ऊपर jump. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 6 7. Change. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 6 7 8 9 20 21. 2 3 4 5. Change. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 6 7 8 9 20. Change. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 6 7 8 9 20 21. 2 3 4 5 6 7. Return. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 6 7. Side jump. 1 2.